हा, आता गेलं गेलं नाही गेलं.
नमस्कार मित्रांनो, आनंदाची सकाळ, आनंदाचा उषःकाळ. मराठ्यांनी गड जिंकला आणि पहाटे पहाटे आनंदाची बातमी आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे आणि मराठा समाजाला आरक्षणाचा अध्यादेश नुकताच राज्याचे सचिव भांगेसाहेब यांनी जरांगे पाटलांना दिलेला आहे आणि त्याची माहिती त्यांनी या ठिकाणी बाजार समितीच्या प्रशासकीय इमारतीत मुक्कामाला असलेले जरांगे पाटील यांची भेट घेऊन तशी अधिकृत माहिती भांगे साहेबांनी दिलेली आहे आणि उद्या सकाळी मुंबई येथून या आरक्षणाची अधिकृत घोषणा मुख्यमंत्र्याच्या उपस्थितीमध्ये होणार आहे आणि विजयाचा गुलाल या ठिकाणाहून उधळला जाणार आहे. ही विजयी यात्रा घेऊन जरांगे पाटील दिलेल्या शब्दाप्रमाणे वागले आहेत आणि इथून ही विजयाची यात्रा परतणार आहे. तर आता प्रतीक्षा आहे सकाळच्या सभेची आणि सकाळी आपण गुलाल घेऊन परतणार आहोत. धन्यवाद.